जालना शहराच्या मुद्द्यावर प्रश्न विचारताच खासदार कल्याण काळे यांची बोलकी बंद. केंद्राचं आणि राज्याचं बजेट झाल्यावर देतो, खासदार कल्याण काळे यांची प्रतिक्रिया. आज दिनांक चार रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे असताना दर आठवड्याला निधी उपलब्ध व्हायचा. आमदार अर्जुन खोतकर यांनी जालना शहरात विविध विकास कामांसाठी निधी शंभर कोटींचा सौर ऊर्जा प्रकल्प, मोतीबाग तलावात प्रकल्प अशा अनेक प्रकल्प विकास कामांसाठी निधी आमदार अर्जुन खोतकर यांच्या माध्यमातून जालना शहरात उपलब्ध होतोय. मात्र खासदार कल्याण काळे यांनी गेल्या वर्षभरापासून निधी उपलब्ध झाला नसल्यानं जालना शहरात राजकीय चर्चेला उधाण आलंय. जालना शहराच्या मुद्द्यावर प्रश्न विचारले असता खासदार कल्याणराव यांची बोलकी बंद झालेली आहे. या संदर्भात खासदार कल्याण काळे यांनी सांगितलंय, केंद्राचं आणि राज्याचं बजेट झाल्यावर देतो असं सांगत बोलकी बंद झाली आहे.
मा- माजी खासदार रावसाहेब दानवे असताना अनेक जालना शहराला निधी यायचा. अं, आमदार अर्जुन खोतकर सध्याला ज- राज्यातून निधी आणताय. तसं आपण जालना शहरासाठी किती निधी उपलब्ध केलाय? मात्र the- the- Khotkar साहेबांनी अ, शंभर कोटीचा सौर ऊर्जा प्रकल्प अ, घाणेवाडीत उपलब्ध करून दिलाय. आपण यासाठी काय काय जालन्यासाठी काय आणलं?
आपण जालन्याला काय आणलं ते मी आता बजेट सेशन झाल्यावर आपल्याला कळवतो. धन्यवाद.
तरी अंदाजे काय काय आणलं?
आपल्या जालन्याचं बजेट झालं काय महाराष्ट्राचं आणि केंद्र सरकारचं, मग तुम्हाला आकडे देतो.
त्यांनी आज त्यांनी बजेट नाही आणण्यापूर्वी त्यांनी सगळ्या जालन्यातून निधी उपलब्ध करून दिला.
हा ना, आता आपण बजेट झाल्यानंतर तुम्हाला उत्तर देऊ. राज्याचं बजेट सेशन होऊ द्या ना, बजेट सेशन झाल्यावर कळवतो.